निफाड तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित पी पाटील कॉलेज ऑफ सायन्स व लोकमत उद्योग समूह यांच्या संयुक्त विद्यमानाने doctor A P J Abdul Kalam scholarship परीक्षेचे आयोजन करण्यात आलं. या परीक्षेसाठी एकूण सात हजार तीनशे परीक्षार्थींनी सहभाग घेतला. ऑनलाईन रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांनी आपली नोंदणी पूर्ण केली व सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या परीक्षेचा निकाल दोन वाजेपर्यंत जाहीर करण्यात आला. त्यानंतर घेण्यात आलेल्या बक्षीस वितरण समारंभाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ शिक्षक नेते श्री शिवाजी राजे निरगुडे सर, ज्येष्ठ सिने अभिनेत्री निशिगंधा वाड, लोकमत उद्योग समूहाचे उपाध्यक्ष बी बी चांडक साहेब, निफाड तालुका एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब बनकर, उपाध्यक्ष भास्कर नाना बनकर, सेक्रेटरी अविनाशजी देशमाने, जॉईंट सेक्रेटरी अरुण महाले, संचालक उद्धवराव निरगुडे, आर डी जाधव सर, श्रीमती मंगला जाधव, बी आर पाटील सर, सोमनाथ तात्या मोरे, रामराव मोरे, संजय मोरे, लक्ष्मणराव खोडे, अरविंद जाधव, रामराव बनकर, समीर जाधव, सुरेश निरगुडे, शुभम धाडीवाल, कांतीशेठ पटेल, पंढरीनाथ संधान तसेच पिंपळगाव हायस्कूल कन्या विद्यालय येथील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना आपल्या जीवनाचे ध्येय साध्य करण्यासाठी अशा प्रकारच्या स्पर्धा परीक्षांची अत्यंत आवश्यकता आहे. बी पी पाटील कॉलेजने ही संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिली व त्या संधीचे विद्यार्थ्यांनी सोने करावे, असे प्रतिपादन शिवाजीराजे निरगुडे यांनी केले. प्रमुख अतिथी निशिगंधा वाड यांनी आपल्या जीवनातील अनेक रोचक प्रसंग सांगून विद्यार्थ्यांना आधुनिक युगामध्ये जर टिकायचे असेल तर स्पर्धा परीक्षेशिवाय पर्याय नाही. बक्षीस मिळवणाऱ्यांचा सर्वजण सन्मान करतील, परंतु ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला ते विद्यार्थी सुद्धा कौतुकास निश्चित पात्र आहे, अशी भूमिका मांडली. बीबी चांडक यांनी समन्वयक दिनेश अनारसे यांच्या कल्पकतेला व प्रभावी नियोजनाची प्रशंसा केली. दिनेश अनारसे यांनी दोन हजार सतरा संस्थापक झाल्यापासून संस्थेचा आलेख कशाप्रकारे उंचावत गेला याची माहिती आपल्या मनोगतातून दिली. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात संचालक सोमनाथ तात्या मोरे यांनी संस्थेचा लेखाजोखा मांडला. या प्रसंगी बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. इयत्ता नववी व दहावीच्या दोन्ही गटांतील तृतीय क्रमांकाला स्टडी टेबल, द्वितीय क्रमांकासाठी सायकल व प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना लॅपटॉप बक्षीस रूपाने देण्यात आले. पालकांसाठी सुद्धा लकी ड्रॉच्या माध्यमातून बक्षिसे वाटप करण्यात आली. या प्रसंगी प्राचार्य प्रकाश भंडारे, उपप्राचार्य योगेश्वर शिरसाट, एस बी जाधव सर, श्रीमती फरजाना शेख, भास्कर भगरे, रणजित चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संचालक सोमनाथ तात्या मोरे यांनी तर सूत्रसंचालन सौ योगिता पवार व सौ मीनाक्षी जाधव यांनी केल्या. समीर जाधव यांनी आभार मानले. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत चोहळे, पिंपळगाव बसवंत, नाशिक.
या अत्यंत प्रोत्साहन देणाऱ्या उल्लेखनीय परीक्षा, विद्वत्तेचा उत्सव साजरा करणाऱ्या आणि अगदी सर्वसामान्य पातळीवरच्या मुलांना अतिउच्च स्वप्न बसण्या बघण्यासाठी पूरक, पोषक आणि पूर्ण त्यांना शिक्षण देऊन विजिगीषु इच्छा त्यांच्यातली प्रबल करणाऱ्या परीक्षांना यांना माझा मानाचा मुजरा आहे.
दुर्गा झाली गौरी या नाटक आपल्या लहानपणी केलं होतं, हे फार फार चर्चेत झालं होतं. काय सांगाल, काय आठवण आहे त्याच्यामध्ये?
किती वर्ष झाली त्याला, आता काय उत्खनन करून काढायला लागेल. आता हे भविष्य आहे आपलं भारताचं आणि त्यांचं मनापासून कौतुक. आणि इतक्या बहुसंख्येनं म्हणजे सात हजार या संख्येनं मुलांनी ह्याच्यामध्ये प्रतिसाद दिला, खरंच कौतुक आहे पालकांचं, गुरुजनांचं, अनारसे सरांचं, आपल्या महाविद्यालयाचं खूप खूप कौतुक आणि लोकमतचं सुद्धा की त्यांनी हा उपक्रम समन्वयाने केला.
काय आव्हान करशाल पालकांना आणि मुलांना?
हेच आहे ना की शिक्षणाचा असा उत्सव जर घरोघरी झाला तर मला असं वाटतं देशातच काय जगाच्या नकाशावरती भारतीयांना आपला ठसा उमटवण्यापासून काळही अडवू शकणार नाही. धन्यवाद.
आजचा जो कार्यक्रम झाला हा पाचवा कार्यक्रम आहे आमचा आणि या ठिकाणी ग्रामीण भागातले विद्यार्थ्यांची स्पर्धा आम्ही घेतो अब्दुल कलाम साहेबांच्या नावाने आणि त्या ठिकाणी इतका उत्स्फूर्त दरवर्षी प्रतिसाद मिळतोय. मागच्या वर्षी पाच हजार विद्यार्थी भाग घेतला, यावर्षी सात हजार विद्यार्थ्यांनी भाग घेतला आणि बक्षिसामध्ये सुद्धा इतकी वाढ झाली आहे आणि त्यातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना, नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपमध्ये भाग घेतल्यामुळे स्पर्धा वाढते आणि स्पर्धा वाढल्यामुळे गुणात्मक नाही पण सगळ्याच बाबतीत विद्यार्थी पुढे येण्याचा प्रयत्न करतात. असाच कायम आम्ही प्रयत्न करणार होतो आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा विकास करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. शिकलं पाहिजे हे महत्त्वाचं आपल्या पालकांना कळलं आहे आणि म्हणून एवढे पालकसुद्धा की ज्या ठिकाणी पिंपळगावसारख्या ठिकाणी दहा हजार लोक जमतात एका वेळेला, ही एक अख्ख्या ग्रामीण भागातली एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती आम्ही दरवर्षी करत राहणार. पुढच्या वर्षी बारा हजार विद्यार्थी येतील अशी आम्ही व्यवस्था करतो.
बी पी पाटील कॉलेज हे ग्रामीण भागातील अगदी गोरगरीब विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी प्राप्त झालेली आहे. कारण प्रत्येक पालकाची आणि सर्व विद्यार्थ्यांची स्वप्न असतात की मी डॉक्टर बनावं, मी सायंटिस्ट बनावं, मी I I टीला जावं. परंतु आज व्यावसायिक शिक्षणामध्ये प्रत्येक पालक हा खर्च करू शकत नाही आणि आम्ही अगदी कमीत कमी खर्चात या विद्यार्थ्यांना शहरातील त्या दर्जाचं शिक्षण बी पी पाटील कॉलेजमध्ये J E, NEET, NATA, C E T या स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन आम्ही करत आहोत. यावर्षी एकशे सत्तेचाळीस मुलांना नव्वद पर्सेंटाईलच्या पुढे सी ई टीमध्ये मार्क्स मिळाले, पंचेचाळीस विद्यार्थ्यांना पंच्याण्णव पर्सेंटाईलच्या पुढे मार्क्स मिळाले आणि जवळपास एकवीस विद्यार्थ्यांना नव्याण्णव पर्सेंटाईल ते शंभर पर्सेंटाईल इतके मार्क्स मिळालेले आहे. जे ईच्या माध्यमातून सुद्धा अनेक विद्यार्थी अगदी खेड्यात कुठलाही बाहेरचा मार्गदर्शन न घेता I I T, N I T आणि ट्रिपल I T या कॉलेजेसमध्ये प्रवेशित झालेले आहे. याचा बी पी पाटील कॉलेज आणि आमचे सर्व पालक, आमचे सर्व शिक्षक यांना सार्थ अभिमान आहे. बोर्डाच्या परीक्षेमध्ये ऐंशी हजार स्कॉलरशिप ही इन्स्पायर नावाने मिळत असते पाच वर्षांसाठी. बोर्डाच्या परीक्षेत ज्यांना जास्त मार्क मार्क्स मिळाले अशा जवळपास बेचाळीस विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप पाच वर्षांसाठी, पुढील पाच वर्षांसाठी मिळालेली आहे. त्याबद्दल मी त्याही विद्यार्थ्यांचं धन्यवाद देतो आणि अभिनंदन करतो.